ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की आपल्या हातनं जर चुकून पाप घडलं तर त्याचं प्रायश्चित्त कसं घ्यावं हे सांगण्याकरता भागवतकार सुकन्या आणि च्यवन ऋषींची कथा सांगतात. परीक्षित राजा विचारतो, महाराज, अश्विनी कुमार देव होते तरीसुद्धा त्यांना यज्ञातील हवीरभाग का बरं मिळत नव्हता? तेव्हा त्यांना यज्ञातील हवीरभाग मिळवून देणाऱ्या च्यवन ऋषींची कथा मला सांगा. शुकमुनी म्हणतात, राजन, मनुपुत्र शर्याती राजा अत्यंत ज्ञानसंपन्न आणि वेदांती होता. त्याला सुकन्या नावाची सुंदर कन्या होती. एक दिवस शर्याती राजा जेव्हा वनात निघाला तेव्हा सुकन्या तिच्या मैत्रिणींच्यासह वनात वडिलांच्या बरोबर गेली. सगळेजण वाटेत च्यवन ऋषींच्या आश्रमाजवळ पोचले. सुकन्या आपल्या मैत्रिणींच्यासह वनामध्ये वृक्षवेलींचे सौंदर्य पाहत पाहत हिंडत होती. एके ठिकाणी सुकन्याला एका वारुळाच्या छिद्रामधून काजव्याप्रमाणे चमकणाऱ्या दोन ज्योती दिसल्या. बालसुलभ कुतूहलाने सुकन्याने एका काट्याने त्या ज्योतींना टोचलं. त्या क्षणी त्यातनं भळाभळा रक्त व्हायला लागलं. रक्त बघितल्याबरोबर सुकन्या आणि तिच्या मैत्रिणी घाबरल्या आणि पळत पळत आश्रमात येऊन थांबल्या. थोड्याच वेळात राजाचे जे सैनिक होते त्यांचं मलमूत्र थांबलं आणि ते बेचैन झाले. तेव्हा त्यांची बेचैनी पाहून राजा विचारतो, अहो झालं काय, असे बेचैन का झाला? तेव्हा सैनिक आपली व्यथा राजाला सांगतात. राजा सैनिकांना विचारतो, अरे तुमच्याकडनं च्यवन ऋषींचा काही अपमान किंवा अपराध तर झालाय का? नक्कीच कुणीतरी ऋषींचा अपराध केलेला असणार. ज्यांनी ऋषींचा अपराध केलेला आहे त्यांनी तो कबूल करावा. तोपर्यंत सर्व सैनिकांची पोटं फुगली, त्यांना तीव्र यातना व्हायला लागल्या. सगळेजण जमिनीवर गडाबडा लोळू लागले. सर्व सैनिकांची तडफड पाहून, व्याकुळता पाहून सुकन्याला आपल्या हातून घडलेल्या अपराधाची जाणीव झाली आणि तिनं घडलेला सगळा प्रसंग आपल्या वडिलांना म्हणजे शर्याती राजांना सांगितला. राजा काही सैनिकांच्यासह आणि सुकन्याला बरोबर घेऊन त्या वारुळाजवळ गेला. तेव्हा सैनिकांनी त्या वारुळावरील माती हळूहळू काढली. तेव्हा आश्चर्य म्हणजे आतमध्ये एक ऋषी ध्यानस्थ बसलेले दिसले आणि त्यांच्या दोन्ही डोळ्यातनं अजूनही रक्तस्राव चालूच होता. राजाने च्यवन ऋषींना ओळखलं आणि क्षमायाचना केली. तेव्हा च्यवन ऋषी म्हणाले, राजन, मी आत्तापर्यंत डोळसपणे जगत होतो, जगामध्ये वावरत होतो. आता आंधळा झाल्यामुळं कसं जगणार प्रश्नच आहे. आता मला संपूर्ण जीवनभर कोण साथ देईल? तेव्हा तूच योग्य ते कर.
राजा शर्यातीनं तसंच सुकन्यानं च्यवन ऋषींचं मनोगत जाणलं तेव्हा सुकन्या बाबांना म्हणाली, बाबा, माझ्यातनं घडलेल्या अपराधाबद्दल मी त्यांना आयुष्यभर साथ देईन, त्यांना त्यांच्या डोळ्यांची उणीव भासून सुद्धा देणार नाही. राजाला फार वाईट वाटलं, पण दुसरा काही पर्यायच नव्हता. सुकन्येचा निर्धार पाहून शर्याती राजाने अत्यंत दुःखानं आपली लाडकी कन्या सुकन्या च्यवन ऋषींना अर्पण केली आणि जड अंतःकरणाने राजा च्यवन ऋषींची संमती घेऊन घरी राजधानीला परतला. आता इकडं सुकन्या अत्यंत रागीट अशा च्यवन ऋषींना आपला पती म्हणून स्वीकारून अत्यंत सावधपणे त्यांचं मनोगत जाणून आणि त्याचप्रमाणे वागून उत्तम पतिसेवा करायला लागली. अत्यंत मनोभावे सेवा करीत असल्यामुळं च्यवन ऋषी खूप प्रसन्नपणे राहायला लागले. पती पत्नी अत्यंत समाधानानं आनंदानं आश्रमात आपलं सहजीवन जगत होते. एक दिवस आश्रमामध्ये अश्विनी कुमार आले. सुकन्यानं त्यांचं उत्तम स्वागत केलं आणि एक अश्विनी कुमार हसत हसत सुकन्याला म्हणले, अगं एवढी सुंदर आहेस आणि या म्हाताऱ्याबरोबर का राहतेस? आमच्याबरोबर चल, सुखात आनंदात राहशील. अश्विनी कुमाराने सुकन्येला अनेक प्रलोभनं दाखवली आणि आपल्याबरोबर नेण्यास ते तिला चल चल म्हणून आग्रह करू लागले. पण सुकन्या अत्यंत तेजस्वीपणाने म्हणाली, असं तुम्ही बोलू नका, मी माझ्या पतीसह अत्यंत सुखात आहे. सुकन्याचं तेजस्वी उत्तर ऐकून अश्विनी कुमार प्रसन्न झाले आणि म्हणाले, आम्ही तुझ्या पातिव्रत्याची परीक्षा घेतली, तू महान पतिव्रत आहेस, तू हवा तो वर मागून घे. तेव्हा सुकन्या म्हणाली, मी काहीही मागणार नाही. तेव्हा अश्विनी कुमारांनी च्यवन ऋषींनाच विचारलं, आपणास काय हवं तो वर मागावा. तेव्हा च्यवन ऋषी म्हणाले, आपण देव असून सुद्धा यज्ञामधील हवीर्भाग मिळण्याचा हक्क आपल्याला नाही हे मी जाणतो, तरीसुद्धा मी आपल्याला यज्ञातील हवीर्भाग मिळण्याचा हक्क मिळवून देईन. आपण दोघे समर्थ आहात, वैद्य आहात, तेव्हा आपण मला तारुण्यावस्था प्रदान करा, तसंच तरुण स्त्रियांना आवडणारं रूप वय मला द्यावं. हे ऐकून वैद्य शिरोमणी अश्विनी कुमारांनी च्यवन ऋषींना अत्यंत धन्यवाद दिले आणि म्हणाले, आम्ही आपल्या इच्छेनुसार सर्व काही करतो. त्यानंतर अश्विनी कुमाराने एका कुंडामध्ये अनेक औषधी द्रव्य, औषधी वनस्पती, फुलं, पानं टाकली आणि 7 दिवसांनी च्यवन ऋषींना अश्विनी कुमार म्हणाले, हे सिद्धांनी बनवलेलं कुंड आहे, आपण या कुंडामध्ये स्नान करूया. असं म्हणून त्या दोघांनी च्यवन ऋषींना दोन्ही बाजूंनी पकडलं, धरलं आणि त्या सिद्ध कुंडात उडी मारली. च्यवन मुनींचं शरीर म्हातारपणामुळं व्यापलेलं होतं. सर्व अंगावर शिरा अगदी ठसठशीत दिसत होत्या. सर्व त्वचेला सुरकुत्या पडल्या होत्या. केस पांढरे झाले होते. त्यामुळं ते अत्यंत कुरूप दिसत होते. अश्विनी कुमारांसह च्यवन ऋषींनी त्या सिद्धकुंडात उडी मारली. खूप वेळाने सिद्धकुंडातून 3 पुरुष बाहेर आले. ते तिघांच्याही गळ्यात कमळाच्या माळा, कानात कुंडलं आणि उत्तम वस्त्र होती. तिघही अगदी एकसारखेच दिसत होते. अतिशय सुंदर आणि स्त्रियांना प्रिय वाटेल असं त्यांचं रूप झालेलं होतं. त्या तिघांना बघून सुकन्या अत्यंत आश्चर्यचकित झाली. 3 रूपवान पुरुषांमधले आपले पतिदेव कोण हे सुकन्याला ओळखता येईना. सुकन्या मनात गोंधळली आणि ते पाहून अश्विनी कुमार हसत हसत सुकन्याला म्हणाले, तुझे पती कोण आहेत ते ओळख. जर तू चुकलीस तर आमच्याबरोबर यायला लागेल. हे ऐकून सुकन्या अत्यंत विचारात पडली. सुकन्याने विचार केला आणि एकदम ती म्हणाली, अहो संध्या समय झालाय, लवकर चला. हे ऐकताच त्या 3 रूपसंपन्न युवकांच्या मधनं च्यवन ऋषीच पुढे आले. तेव्हा सुकन्या आनंदाने म्हणाली, या पतिदेव. सुकन्याने पतीला ओळखण्यासाठी साधी युक्ती वापरली आणि अश्विनी कुमार त्यामुळं अत्यंत प्रसन्न झाले. सुकन्याचं पातिव्रत्य पाहून अश्विनी कुमार संतुष्ट झाले आणि त्यांनी च्यवन ऋषींना पुढं केलं. च्यवन ऋषींनी अश्विनी कुमारांना वंदन केलं आणि अश्विनी कुमारांनी त्यांचा निरोप घेतला आणि ते विमानातून स्वर्गाकडे गेले. आता अत्यंत रूपसंपन्न तरुण च्यवन ऋषी सौंदर्यवती सुकन्यासह सुखानं राहायला लागले. एक दिवस राजा शर्याती च्यवन ऋषींना यज्ञासाठी आमंत्रण देण्याकरता आश्रमात आले. तेव्हा त्यांनी बघितलं की सुकन्यासह एक अत्यंत तेजस्वी रूपसंपन्न तरुण बसलेला आहे. वडिलांना पाहताच सुकन्याने राजा शर्यतीला वंदन केलं, परंतु राजा अत्यंत रागानं म्हणाला, हे कुलटे, तू हे काय केलंस? सर्वांना वंदनीय अशा च्यवन ऋषींना तू फसवलंस. म्हातारा व नावडता समजून तू च्यवन ऋषींचा त्याग केलास आणि जार पुरुषासह तू राहायला लागलीस.
खरंच तुझा जन्म तर फार मोठ्या कुळात झाला असूनही तुला ही उलटी बुद्धी कशी सुचली हे मला कळत नाही. तू माझ्या तसंच ऋषींच्या वंशाला घोर नरकाकडे घेऊन जात आहेस, एवढं लक्षात ठेव. वडिलांचं हे बोलणं ऐकून सुकन्या अत्यंत पवित्र हास्य करत म्हणाली, बाबा असा विचार करू नका. हे रूपसंपन्न आपले जावई भृगुनंदन च्यवन ऋषीच आहेत. मग सुकन्याने वडिलांना च्यवन ऋषींच्या तारुण्य आणि सौंदर्य प्राप्तीचा सर्व वृत्तांत सांगितला आणि हा वृत्तांत ऐकून शर्यातीला अत्यंत आनंद झाला आणि प्रेमानं त्यांनी सुकन्याला जवळ घेतलं. राजा शर्यातीनं च्यवन ऋषींना सोमयज्ञ करण्याकरता आमंत्रण दिलं. च्यवन ऋषींनी राजा शर्यातीसाठी सोमयज्ञ केला आणि या यज्ञातील हवीरभाग अश्विनी कुमारांना दिला. ते पाहताच इंद्राला अत्यंत क्रोध आला आणि इंद्रानं शर्याती राजाला मारण्यासाठी वज्र उचललं. तेव्हा च्यवन ऋषीने केवळ दृष्टीनंच इंद्राचा वज्र उचललेला हात वरच्या वरच थांबवला. इंद्रानं खूप प्रयत्न करून सुद्धा त्याला हात खाली करताच येईना. शेवटी अत्यंत नाईलाजाने देवराज इंद्रानं कबूल केलं की यापुढं प्रत्येक यज्ञामध्ये अश्विनी कुमारांना यज्ञातील हवीरभाग मिळण्याचा हक्क आहे. देवराज इंद्राने अश्विनी कुमारांना यज्ञातील हवीरभाग देण्याचा हक्क मान्य केला. त्या क्षणी इंद्र आपला वर केलेला हात खाली करू शकले, हात हलवू शकले. अशा रीतीने च्यवन ऋषीने देववैद्य अश्विनी कुमारांना त्यांचा न्याय्य हक्क मिळवून दिला. हे काही परिवर्तन झालं आहे त्यासाठी च्यवन ऋषींना खूप वर्ष लोकांच्यामध्ये देवांच्यामध्ये संघर्ष करावा लागलेला असणार, पण च्यवन अत्यंत प्रभावी होते, म्हणूनच देवराज इंद्राला त्यांनी अश्विनी कुमारांचा हक्क मान्य करायला लावला. परीक्षित राजा विचारतो, त्रिबंधनचा पुत्र सत्यव्रत याला त्रिशंकू नाव का पडलं ते मला सांगा. तेव्हा शुकमुनी म्हणतात, राजन, मांधाताच्या कुळामध्येच त्रिबंधनचा पुत्र सत्यव्रत हाच पुढं त्रिशंकू नावानं विख्यात झाला. सत्यव्रतानं केलेल्या तीन पापांच्यामुळं त्याला त्रिशंकू म्हणून ओळखत. त्याची तीन पापं कोणती? तर पहिलं वडिलांना त्रास देणं, दुसरं गुरूंची गाय मारणं आणि तिसरं प्रोक्षण न करता वस्तू वापरणं. म्हणून ही तीन पापे ज्याला खिळ्यासारखी टोचत म्हणून तो त्रिशंकू असा म्हणला जातो. एकदा त्रिशंकूनं विवाहाकरता उभी असलेली ब्राह्मण कन्याच पळवली. हे कळल्यावर त्याच्या वडिलांनी अत्यंत संतापानं त्याला शाप दिला की तू चांडाळ हो. म्हणून तो चांडाळ झाला. पण त्याला सदेह स्वर्गात जाण्याची खूप इच्छा होती, म्हणून त्यांनी वसिष्ठांना सांगितलं. तेव्हा वसिष्ठ म्हणाले, तुला तो अधिकार नाही, त्यामुळे मी तुला सदेह स्वर्गात पाठवणार नाही. तेव्हा वसिष्ठ नाही पाठवत तर मी तुला स्वर्गात सदेह पाठवतो असं म्हणून विश्वामित्राने आपल्या प्रभावानं सदेह स्वर्गात त्रिशंकूला पाठवलं. पण देवांनी त्रिशंकूला स्वर्गातून खाली ढकलून दिलं. तेव्हा तो खाली डोकं वर पाय करून पडू लागताच विश्वामित्रांनी आपल्या तपोबलानं त्याला आकाशातच स्थिर केलं. त्रिशंकू अजूनही आकाशात लटकलेलाच दिसतो. या त्रिशंकूचा मुलगा हरिश्चंद्र. या हरिश्चंद्रावरून विश्वामित्र आणि वसिष्ठ यांनी एकमेकांना शाप दिले आणि दोघंही पक्षी झाले. पक्षीरूपात दोघं कित्येक वर्ष लढत होते. हरिश्चंद्राचं सर्वस्व हिरावून त्याला राज्याबाहेर घालवलं, म्हणून त्याचे पुरोहित वसिष्ठांना राग आला आणि त्याने विश्वामित्रांना तू समुद्रवासी बगळा हो असा शाप दिला. तेव्हा विश्वामित्रांनी तुम्ही सुद्धा बगळा व्हाल असा शाप वसिष्ठांनी दिला आणि दोघंही बगळे होऊनच लढत राहिले. या हरिश्चंद्राला संतान नव्हतं, त्यामुळे तो अत्यंत दुःखी होता. तेव्हा नारदांनी सांगितल्याप्रमाणे हरिश्चंद्रानं वरुणांना शरण जाऊन प्रार्थना केली की मला पुत्रप्राप्ती व्हावी. जर मला शूरपुत्र झाला तर मी त्यानंच आपला यज्ञ करीन. वरुण तथास्तु म्हणाले. काही काळानंतर हरिश्चंद्राला मुलगा झाला आणि त्याचं नाव रोहित ठेवलं. लगेच वरुण येऊन म्हणाले, हरिश्चंद्रा तुला पुत्र झाला, आता त्याच्याद्वारा माझा यज्ञ कर. तेव्हा हरिश्चंद्र म्हणाला, हा यज्ञ पशु 10 दिवसानंतर यज्ञाला योग्य होईल. पुन्हा 10 दिवसांनी वरुण आला. 10 दिवस झाले, आता माझा यज्ञ कर. तेव्हा हरिश्चंद्र म्हणतात, जेव्हा यज्ञपशूच्या तोंडात दात येतील तेव्हाच तो यज्ञाला योग्य होईल. वरुण पुन्हा आल्यानंतर हरिश्चंद्र म्हणाले, हे दुधाचे दात पडल्यानंतर चांगले दात आल्यावर तुम्ही या, तेव्हाच तो यज्ञाला योग्य होईल. दुसरे चांगले दात आल्यावर जेव्हा वरुण आला तेव्हा हरिश्चंद्र म्हणाला, क्षत्रिय पशु जेव्हा कवच धारण करू लागतो तेव्हा तो यज्ञाला योग्य होतो. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.